मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र शिंपी समाज आयोजित एकशे सातवी शिंपी वधूवर परिचय मेळावा सातारा येथे उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे उद्घाटन सातारा जिल्हा नामदेव शिंपी समाज अध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे, बाळ आंबेकर, नगरसेवक श्रीकांत आंबेकर, बाळासाहेब बाचल, सुधीर लंगडे, राधा बरटक्के आणि शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमाला सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सोलापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर अशा विविध जिल्ह्यांमधून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सुमारे दोनशे वधूवरांची नोंदणी झाली असून त्यांच्यातील जुळवणीसाठी मेळाव्यात विशेष आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमामुळे विवाहाच्या योग्य जुळवणीस मदत होत असून समाजातील तरुण तरुणींना आपल्या अवाजवी अपेक्षांमध्ये न अडकता एकमेकांना समजून घेण्याची आणि योग्य जोडीदार निवडण्याची संधी मिळते, असे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि सुसंगत पद्धतीने झाले असून समाजातील सर्व थरातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रामचंद्र होमकर, राजेंद्र भूतकर आदींनी परिश्रम घेतले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.